नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा हरभरा बाजारभाव. याच्यामध्ये हिंगोली असेल, अमळनेर असेल, अकोला असेल, जालना असेल, वाशिम असेल, मूर्तिजापूर असेल, त्याचबरोबर सेनगाव असेल, नागपूर असेल, अमरावती असेल, या सर्व महत्त्वाचे जे काही हरभरा उत्पादक शहर आहे यांच्यातील बाजारभाव तसेच महाराष्ट्रातील इतर शहरातील सर्व ठिकाणचा सरासरी बाजारभाव आज बघणार आहोत. येत्या काही दिवसामध्ये हरभऱ्याला नऊ हजाराच्या पार बाजारभाव मिळणार आहे. याचं कारण म्हणजे काबुली मार्केटचा रेट वाढलेला आहे. त्याचबरोबर गावठी हरभरा पाच हजार ते सहा हजारपर्यंत जात आहे. सर्वात आधी आज आपण सुरुवात करूया महाराष्ट्रातील महत्त्वाची हरभरा उत्पादक बाजारपेठ अमरावती. अमरावतीमध्ये नऊ हजार क्विंटल आवक आलेली आहे. पाच हजार तीनशे ते पाच हजार पाचशे रुपये सरासरी बाजारभाव अमरावती हरभरा मार्केटमध्ये आज आपल्याला पाहायला मिळतो. सरासरी मार्केट ते त्रेपन्न ते पंचावन्न लाल म्हणजेच तुमचा जो काही गावठी हरभरा आहे या गावठी हरभऱ्याला पाहायला मिळतो. त्यानंतर पुढील बाजारभाव जो आहे तो आहे मूर्तिजापूर. मूर्तिजापूरमध्ये तीन हजार क्विंटल आवक आलेली आहे. पाच हजार शंभर ते पाच हजार चारशे रुपये बाजारभाव आहे. सरासरी बाजारभाव एक्कावन्न ते त्रेपन्न चोपन्न रुपये मूर्तिजापूर बाजारपेठेमध्ये आज पाहायला मिळते. मूर्तिजापूरमध्ये सुद्धा चांगली आवक पाहायला मिळते. त्यानंतर पुढील बाजारभाव जो आहे तो आहे नागपूर. नागपूर शहरामध्ये एकूण चार हजार नऊशे क्विंटल आवक आली होती. पाच हजार ते पाच हजार सहाशे रुपये सरासरी बाजारभाव आहे. नागपूर शहराचा विचार जर केला तर पन्नास ते छप्पन्न रुपये सरासरी बाजारभाव आहे आणि आवक गेल्या काही दिवसापासून इथे मोठ्या प्रमाणात वाढत आहे. त्यानंतर पुढील महत्त्वाचे बाजारभाव जे आहे मुंबई. मुंबईमध्ये एकूण सतराशे शहाऐंशी सत्याऐंशी क्विंटल काबुली हरभऱ्याची आवक आलेली आहे. बाजारभाव जो आहे सात हजार ते आठ हजार आठशे रुपये प्रति क्विंटल मुंबईला आज पाहायला मिळतो. त्यानंतर पुढील बाजारभाव जो आहे जालना. जालनामध्ये सहा हजार पाचशे क्विंटल आवक आलेली आहे. पाच हजार शंभर ते पाच हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल सरासरी बाजारभाव जालना हरभरा मार्केटमध्ये आज पाहायला मिळतो. त्यानंतर पुढील बाजारभाव जो आहे अमळनेर. अमळनेरमध्ये चार हजार शंभर क्विंटल आवक आली आहे. भाव जो आहे पाच हजार शंभर ते पाच हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल हरभऱ्याला बाजारभाव आज मिळालेला आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रातील इतर बाजारपेठ बघूया. पुणे आठ हजार दोनशे, राहुरी वांबोरी पाच शंभर, भोकर पाच हजार तीनशे, राहता पाच हजार दोनशे, जळगाव म्हसावद पाच हजार तीनशे, चिखली पाच हजार चारशे, वाशिम पाच सहाशे, अमळनेर पाच पाचशे, दौंड तीन सहाशे, जिंतूर पाच दोनशे, हिंगोली खानेगाव पाच तीनशे, बीड पाच दोनशे, धुळे पाच तीनशे, तुळजापूर पाच दोनशे, अमळनेर सहा नऊशे, अकोला आठ सातशे चाळीस, त्याचबरोबर जालना आठ तीनशे, गंगापूर पाच चारशे, औराद शहाजानी पाच पाचशे, भद्रावती पाच दोनशे, जालना पाच तीनशे, अकोला पाच सातशे, अमरावती पाच चारशे, नागपूर पाच चारशे, मुंबई आठ हजार आठशे, गेवराई पाच हजार तीनशे. सरासरी बाजारभावाचा विचार जर केला तर लोकल हरभरा जाय देऊळगाव राजा पाच दोनशे, मेहकर पाच तीनशे, कर्जत पाच तीनशे, तळोदा सहा सातशे, यावल सहा तीनशे, नांदगाव पाच तीनशे, सेनगाव पाच दोनशे, महागाव सहा हजार, काटोल पाच हजार पाचशे सरासरी बाजारभाव. लाल हरभऱ्याला पाच हजार ते सहा हजार आणि काबुलीला सात ते हजार ते नऊ हजार आहे. येत्या काही दिवसात काबुलीचा बाजारभाव अजून वाढणार आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा हरभरा बाजारभाव तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून कळवा व अशाच पद्धतीचे नवीन नवीन हरभरा असेल, तूर असेल, त्याचबरोबर कापूस असेल, मका असेल यांचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा.